मित्रांनो, नगर परिषद उच्च प्राथमिक शाळा क्रमांक एक नरखेड या ठिकाणी वार्षिक स्नेह संमेलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता.
आणि जे मुलं विनर आहे त्यांच्या विजयी झाल्यामुळे त्यांचं भविष्य कामा नये, कारण पुढच्या वेळेस आपण सुद्धा आणखी विनर झालं पाहिजे, असं त्यामध्ये
या कार्यक्रमाचा सर्वात शेवटचा दिवस म्हणजेच महत्त्वाचा दिवस म्हणजेच बक्षीस वितरणाचा दिवस आहे. डान्स स्पर्धा, विविध मैदानी खेळ जसे खो खो, लंगडी, कबड्डी आणि
आत्मसात केलं पाहिजे. आणि या ठिकाणी जे तुम्ही लोक सांस्कृतिक क्रमा कार्यक्रमामध्ये भाग घेता, तिथं सुद्धा वाढते.
शुद्धलेखनाची सुद्धा या ठिकाणी स्पर्धा भरलेली होती.
माझ्या मते सर्व मुलांनी भाग घेतला पाहिजे, कारण आपल्या भाग घेतल्यामुळे स्पर्धेत स्पर्धा तयार होतो आणि स्पर्धेमुळे सुद्धा आपल्यामध्ये नॉलेज वाढत जाते.
सर्वात सुंदर अक्षर कोणाचे यावर सुद्धा विद्यार्थ्यांना बक्षीस मिळणार आहे आणि या ठिकाणी लहान मुलांसाठी आनंद मेळावासुद्धा आयोजित करण्यात आलेला होता. तर आज कार्यक्रमाचा सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे बक्षीस वितरणाचा दिवस आहे आणि त्याआधी आपण पाहूया शाळेतील शिक्षक
ते जे खेळ आहे त्या भरपूरमधून तुम्हाला नॉलेज मिळते. आपण नेहमी सर्व मुलांनी भाग घेतला पाहिजे. सर्वांनी भाग घेतला तर कसं होईल, काय होईल, स्टेजवर गेल्यावर हळूहळू तो प्रश्न.
आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना काय संबोध संबोधन करतात ते.
तर सर्व मुलांनी आता पुढल्या वेळेस जर स्पर्धा आल्या तर सर्वांनी भाग घेतला पाहिजे. नंबर कोणाचा आहे, आज जर त्याचा आला तर पुढच्या वेळेस आपला येईल. आयोजकांनी मला इथे दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो आणि माझे ते दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सर्व बक्षिसे एका टेबलवर ठेवलेली आहे. त्यामध्ये ट्रॉफीज, प्रमाणपत्र, मेडल्स हे सर्व बक्षिसे या ठिकाणी विद्यार्थ्यांना थोड्याच वेळात देण्यात येणार आहे.
सुद्धा संधी मिळाली नसेल. वर्गाची एकच टीम केलेली होती. त्या टीममध्ये जे काही निवडक आणि ठराविक खेळाडू असतात त्या खेळाडूमध्ये काही मुलांना खेळण्याची संधी मिळाली नसेल. परंतु पुढील वर्षी जेव्हा आपल्या वर्गाची टीम निघेल तेव्हा आपल्या त्या टीमच्या संघामध्ये वर्णी लागली पाहिजे, आपली निवड झाली पाहिजे. यासाठी आपल्या खेळामध्ये कशी सुधारणा करता येईल यामध्ये त्या खेळाडूंनी आपल्या खेळाकडे लक्ष दिलं पाहिजे. शिवाय खेळ म्हटला की कोणताही हार आणि जीत असतंच. जिंकणारा संघ म्हणजे विजयी संघ ते खेळाडू खुशीत असतात, परंतु हारणाऱ्या संघाचे जे खेळाडू असतात किंवा कोणताही खेळाडू एखाद्या वेळेला जो हारतो त्याचा त्याची टीम किंवा संघ पराजय पराजित होतो, त्यावेळेला ती हार पचवण्याची शक्ती सुद्धा आपल्यामध्ये खेळामुळेच होते. प्रत्येक वेळेला आपण जीवनामध्ये यशस्वी होऊच असं नाही. जीवनामध्ये सुद्धा कधी कधी आपण काही प्रयत्नामध्ये अयशस्वी ठरतो, त्यावेळेला आपल्याला ते यश कसं संपादन करता येईल, अयशस्वी होण्यामागची कारणे कोणती हे शोधून जर आपण पुन्हा प्रयत्न केले तर आपण जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो. बोलायचं भरपूर आहे, परंतु आता ऊन पण झालेलं आहे इथे, त्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही. फक्त एवढंच म्हणेल की खेळामध्ये सुद्धा आपल्याला करिअर करता येते. चित्रकला स्पर्धा झाल्या यामध्ये सुद्धा करिअर घडवता येते, नृत्यामध्ये सुद्धा करिअर घडवता येते, परंतु त्या लेवलचं मार्गदर्शन आपल्या नरखेड शहरामध्ये आहे, प्रायमरी लेवलचं मार्गदर्शन उपलब्ध आहे, परंतु पुढील मार्गदर्शनासाठी जर आपण पुढे गेलो आणि नागपूर किंवा जिल्हा लेवलच्या ठिकाणी जर आपण क्लासेस वगैरे लावले तर तिथे आपल्या कलागुणांना वाव देऊन आपण त्यामध्ये करिअर घडवू शकतो. पण त्याचबरोबर आपल्या अभ्यासाकडे सुद्धा दुर्लक्ष करू नका, एवढंच मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आयोजकांनी तर मला बोलण्याची, दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. धन्यवाद. धन्यवाद सर.
प्रमुख पाहुणे माननीय श्री इंजवार सर, माननीय श्री कुमसे सर, माननीय श्री कुरकुटे सर, माननीय श्रीमती वंजारकर मॅडम, माननीय श्रीमती कोल्हे मॅडम, उपस्थित संपूर्ण स्टाफ आणि माझ्या प्रिय प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी, ऐकायचंय काय? हा बघा, मधमाशीचं पोळं पाहिलं तुम्ही? सर्वांनी पाहिलं मधमाशीचं पोळं? ती मधमाशी ते पोळं तयार करण्यासाठी प्रत्येक फुलापर्यंत पोहोचते आणि त्यातला तो मधुकण घेऊन ती आपल्या तोंडावाटे त्याचं प्रक्रिया करून सुंदर असं मधमाशीचं पोळं ती बनवते. बनवते ना? मग आपण काय करतो? आपण काय करतो, जेव्हा आपल्याला माणसांना त्याची गरज असते तर आपण ते पोळं त्या माशा नष्ट करून ते पोळं काय करतो, त्यातला मध आपण घेतो. घेतो ना? माहिती आहे सर्वांना? सरत माहिती आहे सर्वांना? प्रायमरीच्या मुलांना माहिती आहे? हा, मग आपण ते पोळं घेऊन टाकतो. आता ते पोळं काय होते, संपून जाते, संपून जाते ना. मग पण मधमाशी पुन्हा पोळं तयार करते का? आणि करते की नाही करत? करते. करते की नाही? कारण तिच्याजवळ पोळं तयार करण्याची काय आहे? कौशल्य आहे. आहे की नाही तिच्याजवळ कौशल्य? तर कसं असते की आता हे जे खेळ झाले तुमचे, हे तुम्हाला बीज आहे. ही तुमची काय आहे? सुरुवात आहे. काय आहे? बोलत चला माझ्याशी, काय आहे? हा, ही काय आहे तुमची खेळाची सुरुवात आहे. यातूनच आपल्याला शिकता शिकता येते की आपण खेळ म्हणजे काय हे तुम्हाला तर कळलं, पण पुढे सुद्धा तुम्हाला यात काय करायचंय, आपल्याला डेव्हलप करायचंय, पुढे पुढे जायचंय, खेळायचंय. खेळामधून बऱ्याच गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. सहकार्य भावना, एकमेकांना मदत केली पाहिजे आणि एकमेकाच्या विषयी चांगली भावना, त्याला म्हणतात खिलाडी वृत्ती. काय म्हणतात त्याला? जसं कोणाची वस्तू कुठे राहिली तर आपण काय करायला पाहिजे, ती त्याच्यापर्यंत पोहोचवायला पाहिजे. कुणाला काही काही कपडे घालण्यामध्ये किंवा कशात जर मदत लागली ती केली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी या सांस्कृतिक कार्यक्रमातून आणि क्रीडा स्पर्धेतून आपल्याला शिकायला मिळतात. कळलं का बनायक? बनायक कळलं का?
हा भाषण द्यायचं आहे त्यांना मग. तर अशा प्रकारे हे छोटे छोटे कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये घेतले जातात. त्यातून एकच आहे की प्रत्येक विद्यार्थ्याला त्यात सहभागी होता यावं. प्रत्येकाच्या जवळ एक कला आहे, विशिष्ट कला आहे. आपल्या इथल्या नासरेला दोन हजाराचं प्राइज मिळालं. किती हजाराचं? कशामध्ये? चित्रकला स्पर्धेत. स्वागत करा तिचं, स्वागत करा टाळ्यांनी. हा, तिथे दोन हजार मिळाले, आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे. तसंच कुठल्याही प्राइज हे मिळायला पाहिजे, त्यापर्यंत आपण पोहोचायला पाहिजे. प्रयत्न तर करायलाच पाहिजे की मला प्राइज मिळायला पाहिजे. पण नाही मिळालं म्हणून नाराज व्हायचं, नाराज व्हायचं का? पुन्हा प्रयत्न करायचे, पुन्हा पुन्हा प्रयत्न करायचे. Again and again, try again and again. लक्ष ठेवायचं. म्हणा, अशक्य हा मज शब्द न माहीत. म्हणा सर्व सर्व म्हणा, अशक्य हा मज शब्द न माहीत, प्रयत्न माझा देव या देवाचे स्मरण करता नित्य एक छेव. आयोजकांनी इथं मला बोलायला संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि माझे दोन शब्द समाप्त करते. धन्यवाद.
केलेला आहे. या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख पाहुणे सन्माननीय Sarode madam, Kolhe madam, Vanjarkar madam, Injewar sir, विभाग प्रमुख श्री कुरकुटे सर, दुसरे पाच ते सातचे विभाग प्रमुख श्री कुमसे सर, सर्व सन्माननीय शिक्षक वर्ग आणि माझ्या लाडके विद्यार्थी मित्रांनो, भरपूर वेळ झालेला आहे कार्यक्रमाला. सर्वांनी या आजच्या कार्यक्रमाबद्दलची भरपूर माहिती तुम्हाला दिलेली आहे, परंतु या सर्वांच्या भाषणातून तुम्हाला एक गोष्ट जाणवली असेल. एक हिंदीमध्ये म्हण आहे, लहरों से बढ़कर कभी किसी की हार नहीं होती, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सतत खेळ खेळत असतात, हार जीत तर होणारच आहे. जिंकलेल्या विद्यार्थ्यांनी पुन्हा समोर आपला क्रमांक त्याच ठिकाणी राहील किंवा त्यापुढे जाऊ याचा प्रयत्न करायचा, आणि जे कोणी विद्यार्थी हारले असेल म्हणून खचून न जाता पुन्हा प्रयत्न करा, पुन्हा प्रयत्न करा, एक दिवस तुम्हाला नक्कीच त्यातून यश मिळेल. वेळ भरपूर झाल्यामुळे मी याच ठिकाणी माझे दोन शब्द पूर्ण करतो आणि आयोजकाचे आभार.